बोरगव्हाण जिल्हा परिषद शाळेचे मैदानी खेळातील यश. जिल्हा परिषद शाळेतील बोरगव्हाण येथील विद्यार्थ्यांनी प्रत्येक स्पर्धेमध्ये नंबर मारला, हे बोरगव्हाण शाळेचे मैदानी खेळातील यश. गोळाफेक 17 वर्ष, 1 प्रताप लालझरे, द्वितीय लांब उडी, 2 शिवकन्या उगले प्रथम 17 वर्ष, 3 युवराज कदम प्रथम 17 वर्ष, 4 गणेश खुडे द्वितीय 17 वर्ष, 5 आरती इंगळे प्रथम 14 वर्ष 100 मीटर रनिंग, 6 पूनम कटारे प्रथम 17 वर्ष, 7 शीतल डवले द्वितीय 17 वर्ष, 8 युवराज कदम प्रथम 17 वर्ष, 9 सचिन कदम प्रथम 14 वर्ष 200 मीटर, 10 लक्ष्मण उगले प्रथम 17 वर्ष 400 मीटर, 11 सचिन कदम प्रथम 14 वर्ष, 12 आरती इंगळे प्रथम 14 वर्ष, 13 राधिका उगले प्रथम 17 वर्ष 4x100 relay 17 वर्ष, 14 पूनम कटारे, 15 शीतल डवले, 16 ऋतुजा तायडे, 17 गायत्री डुकरे, 18 राधिका उगले 4x100 relay 14 वर्ष, 19 त्र्यंबक उगले, 20 सचिन कदम, 21 सिद्धार्थ काळे, 22 अंगद वाघमारे, आदित्य कदम थाळीफेक, 24 पूनम ढगे द्वितीय 17 वर्ष, 25 शुभम तुपसमिंद्रे प्रथम 14 वर्ष हडल्स 100 मीटर 17 वर्ष, 26 पूनम कटारे प्रथम, 27 शिवकन्या उगले द्वितीय हडल्स 110 मीटर 17 वर्ष, 28 युवराज कदम प्रथम, 29 कृष्णा इंगळे द्वितीय हडल्स 80 मीटर 14 वर्ष, 30 त्र्यंबक उगले प्रथम, 31 सचिन कदम द्वितीय, 32 अक्षदा मुडे प्रथम, 33 रोहिणी अंबुरे द्वितीय. वरील विद्यार्थी यांची पाथरी तालुक्यात प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावून जिल्हास्तरासाठी निवड झाली. त्यांचे मार्गदर्शक क्रीडा प्रमुख माननीय धनले सुनील, क्रीडा सहाय्यक शेळके सखाराम यांचे अभिनंदन. गटशिक्षणाधिकारी मुकेश राठोड, क्रीडा प्रमुख क्रीडा मार्गदर्शक शिक्षक तुकाराम शेळके, मुख्याध्यापक व शिक्षकवृंद, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, चेअरमन यांनी अभिनंदन केले आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.